नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हसळा घोणसे घाट अवजड वाहनांच्या वाहतुकीस धोकादायक. क्रशर मशिनरी वाहून नेणारा ट्रेलर डोंगरावर धडकून झाला आडवा. दिघी पुणे एफ सातशे त्रेपन्न या राष्ट्रीय मार्गावरील माणगाव म्हसळा येथील अपघातासाठी प्रसिद्ध असलेल्या घोणसे घाटातील केळेवाडी या परिसरात तीव्र उतार आणि शीघ्र वळणावर चालकाचे क्रशरची अवजड मशिनरी भरलेल्या ट्रेलर क्रमांक एच आर पंचावन्न ए सी तेहतीस सत्याऐंशी या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात होऊन ट्रेलर डोंगरावर आदळला. यात वित्तहानी झाली. मा गाडी मालकाची तक्रार नसल्याने म्हसळा पोलिसांनी केवळ अपघाताची नोंद केली असल्याचे समजत आहे. घोणसे घाटातील तीव्र वळणे, शीघ्र उतार असल्याने दोन ते अडीच किलोमीटरच्या या पाचशे ते सातशे मीटरच्या पट्ट्यात मागील दोन ते तीन वर्षात मो मोठे किमान त्रेसष्ट तर प्रवासी वाहनांचे तेहतीस अपघात झाले असून मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. हे पाचशे ते सातशे मीटरचे क्षेत्र अपघातप्रवण क्षेत्र म्हणून प्रशासनाने घोषित करावे अशी घोणसे घाट संघर्ष समिती आणि प्रवासी संघटनेचे पदाधिकारी अनिल महामुणकर यांची मागणी आहे. रायगड रत्नागिरीचे खासदार सुनील तटकरे यांनी सातत्याने होणाऱ्या अपघातांचे प्रमाण पाहता संयुक्त पाहणीचे आदेश जिल्हाधिकारी रायगड यांना दिले होते. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी M S R D A Maharashtra राज्य रस्ते विकास मंडळचे अधिकारी, उपविभागीय अधिकारी, श्रीवर्धन सार्वजनिक बांधकाम महाडचे कार्यकारी अभियंता, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीवर्धन वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक, श्रीवर्धन सार्वजनिक बांधकामाचे उपअभियंता असे बारा ते चौदा अधिकारी आणि किमान पंचावन्न स्थानिक पदाधिकारी आणि नागरिकांनी पाहणी केली तरी योग्य निर्णय अद्याप झाला नाही. ही शोकांतिका असल्यामुळे अपघात होतच राहतील. सदरच्या अपघात प्रवण क्षेत्रात M S R D A Maharashtra राज्य रस्ते विकास मंडळाने पुन्हा सर्वेक्षण करून मार्ग काढणे योग्य ठरणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.